दिल्ली अब दूर नहीं या टॅगलाईननं धूम उडवली आहे. आमदार लंके आता काय निर्णय घेणार याची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. आमदार nilesh lanke यांचा 10 मार्चला वाढदिवस असून यानिमित्त सोशल मीडियात जाहिरातीत राष्ट्रवादी congress पक्ष आणि nilesh lanke प्रतिष्ठानच्या वतीनं फिरत असलेल्या जाहिरातीनं अनेकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. दिल्ली अब दूर नहीं असं वाक्य असताना संसदेचं चित्र असून त्यावर शरद पवार आणि अजित पवार या दोघांचेही फोटो लक्षवेधी ठरतायत. आमदार nilesh lanke आणि राणी लंके यांचं छायाचित्र ठळकपणे यावर आहे. सर्वसामान्य जनतेचा हक्काचा नेता आमदार nilesh lanke यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा असा मजकूर त्यात आहे. तर या व्हायरल झालेल्या जाहिरातीनं एक प्रकारे राजकीय खळबळ उडाल्याचं चित्र, राजकारणात खळबळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. Bureau report, news today 24.